शुभप्रभात मुलांनो, आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता सहावीमधील पाठ अभ्यासणार आहोत. तर पाठ अभ्यासण्यापूर्वी तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही इतरांची मदत करता की नाही? हो, करतो. तर कशा प्रकारची मदत करता? की भाजी आणून देणे, दूध आणून देणे, एखाद्याला एक जर इतर कुठे जायचं असेल तर त्यांना पोहोचवून येणे, असे विविध कामं आपण करतो. तर बघा, अशीच काय आहे मदतनीस आणि मदत करणारी एक छोटी मुलगी आहे, पण ते मदत काय आहे तुमच्या मदतीपेक्षा खूप वेगळी आहे. ती कशी? तर ते आज आपण अभ्यासू कुंदाचे साहस ह्या पाठातून. तर बघा, पाठाचं नाव आहे कुंदाचे साहस. कुंदा हे नाव आहे. कुंदा काय आहे? नाव आहे. जसं इना, मीना, सीना हे नावं असतात, त्याप्रमाणे कुंदा हे सुद्धा एक नाव आहे. तिचं साहस, तिचं धाडस ह्या पाठातून त्यांनी व्यक्त केलेलं आहे. तर चला अभ्यासू आपण. लक्ष द्या सगळ्यांनी. पावसाळ्याचे दिवस होते. झाडे, शेते सर्वच हिरवीगार झाली होती. सर्वत्र प्रसन्न वातावरण होते. गावातल्या सोना नदीला भरपूर पाणी आले होते. पावसामुळे नदीचा प्रवाह वाढत होता. बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत. पाऊस पडल्यावर काय होतं? सर्व वातावरण, परिसर कसं होतं? हिरवंगार होतं. ते त्यांनी इथं सांगितलेलं आहे. शेत पण हिरवी झालेत आणि सर्वच वातावरण कसं झालेलं आहे? प्रसन्न झालं आहे. हिरवीगार झाल्यामुळे वातावरण कसं प्रसन्न झालेलं आहे, छान टवटवीत उत्साहित झालेलं आहे. तर ह्या तर तसंच गावात काय आहे? एक नदी आहे. तर त्या नदीला, नदीचं नाव आहे सोना आणि त्या नदीच्या पाण्याचा प्रवाह कसा आहे? वाढत होता. प्रवाह, ओघ. तर त्याचा जो ओघ आहे, वेग आहे, ते काय झालेला आहे? वाढत होता. पुढे बघा, आज रविवार. कुंदाच्या शाळेला सुट्टी होती. सुट्टीचा दिवस असल्यामुळे कुंदा आणि तिच्या मैत्रिणी नदीच्या काठावर खेळायला गेल्या होत्या. कुंदा वयाच्या आठव्या वर्षीच पोहायला शिकली होती. पाहता पाहता ती पट्टीची जलतरण पट पटू बनली होती. नदीकाठच्या कडुनिंबाच्या मोठ्या झाडाखाली सगळ्या मैत्रिणी हसत बागडत खेळत होत्या. दूरवर शेतात शेतकरी व काही बायका कामात मग्न होत्या. तर बघा काय झालेलं आहे, आज रविवार आहे. तर कुंदाच्या शाळेला काय झालेले? सुट्टी लागलेली आहे. तुम्हालाही सुट्टी असते रविवारी, तसंच तिलाही सुट्टी. तर त्या सुट्टीच्या दिवशी कुंदा आणि तिच्या मैत्रिणी काय केलेले आहेत? खेळायला गेलेले आहेत. कुठे गेलेले आहेत? नदीच्या काठावर. काठ म्हणजे तीर, तर किनारा. तर बघा, नदीच्या किनाऱ्यावर ती खेळायला मैत्रिणीसोबत गेलेली आहे. बघा, त्यांनी पुढं काय सांगितलं की कुंदा अव्वा वयाच्या काय आठव्या वर्षीच पोहायला शिकली होती. अवघ्या आठव्या वर्षीच ती काय केली होती? पोहायला शिकली होती. आणि पाहता पाहता काय झालं होतं, ती पट्टीची जलतरणपटू बनली होती. तर बघा, तर बघता बघताच ती इतकी छान स्विमिंग करत होती की ती खूप छान स्विमर झाली, पोहणारी झाली. आणि बघा, हे झालं तिच्याबद्दल माहिती. आणि तेच कशासाठी सांगितलं की कारण नदीच्या किनाऱ्यावर त्या मैत्रिणी हसत आणि खेळत बागडत होत्या. कडुनिंबाचं झाड आहे, तिथं ते काम खेळत होत्या. तुम्हाला चित्रातून इथं दिसतं बघा मुलांना. तर त्या खेळत आहेत तिघी आणि तिथंच शेजारी शेतामध्ये शेतकरी आणि बायका कामात मग्न होत्या. कामात मग्न असणे, गुंग असणे, तल्लीन असणे, हे तर कामात त्या एकरूप होत्या. खेळता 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 लहानगी रझिया व नीला नदीकडे केव्हा गेल्या ते कळलेच नाही. बघा, तेवढ्यात काय झालेलं आहे, तिथं नीला आणि रझिया पण गेलेले आहे, ते कळलं नाही. इकडे कुंदा व तिच्या मैत्रिणी खेळण्यात दंग होत्या. एवढ्यात नीला नीलाचा मोठमोठ्याने रडण्याचा व ओरडण्याचा आवाज आला. धावा धावा, लवकर या, रझिया पाण्यात पडली, कुणीतरी वाचवा हो. ही हाक कुंदाच्या कानावर पड पडल्याबरोबर ती धावतच नदी किनारी पोहोचली. बघा काय झालेलं आहे, खेळता खेळता तर लहानगी रझिया व नीला नदीच्या किनारी केव्हा पोचलेत हे कळलंच नाही. आणि काय झालेलं आहे, इकडं मैत्रिणी आणि कुंदा खूप खेळण्यामध्ये दंग होते, मग्न होते, एकरूप झाले होते खेळात. आणि तिकडे शेतकरीही आणि बायकाही कामात मग्न होते. तर एवढ्यात काय झालेलं आहे, नीलाचा मोठमोठ्याचा रडण्याचा आणि ओरडण्याचा आला आवाज आलेला आहे. तर काय आवाज आला, धावा धावा लवकर या, रझिया पाण्यात पडली, कुणीतरी वाचवा हो, असं ती रडत रडत ओरडत आहे. हे आवाज कुंदाच्या कानावर पडलेलं आहे. हे पडताच ते काय केलेलं, ती धावत नदीकिनारी पोहोचलेली आहे. बघा, आजूबाजूचे लोक आवाज ऐकून नदीकडे धावू लागले. मुलींचा गलका वाढला होता. कुंदा धावत येऊन काठावर क्षणभर उभी राहिली. रझिया पाण्यात गटांगळ्या खात पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे पुढे वाहत चालली होती. बघा, आजूबाजूचे लोक जे शेतामध्ये काम करत होते, बायका सगळे, इथं बघा नदीकिनारी तुम्हाला दिसतंय चित्रामध्ये, दिसलं का? तर बाजूनी उभ्या आहेत. ह्या दोघी कोण आहेत? ह्या दोघी आहेत एक रझिया आणि दुसरी कुंदा. तर बघा, गटांगळ्या कोण खात आहे? रझिया गटांगळ्या खात आहे. तर गटांगळ्या खाणे, पाण्यात खाली वर होणे. तर बघा, मुलींचा गलका वाढलेला आहे, म्हणजे आवाज वाढलेला आहे, गोंधळ चालू आहे की तिला वाचवा, तिला वाचवा म्हणून. तर पाण्याच्या प्रवाहाबरोबर, पाण्याच्या ओघाबरोबर, गतीबरोबर ती मुलगी, ती मुलगी कोण? रझिया वाहत चाललेली आहे.
कुंदाने क्षणात नदीच्या पात्रात उडी घेतली व सरसर पोहत रजियाच्या दिशेने निघाली. तोवर आजूबाजूचे लोक जमा झाले. अरे अरे, रजिया बुड बुडते आहे. एवढीशी कुंदा तिला कशी वाचवणार? लोक जोरजोरात ओरडत होते. कुंदा, पाण्याचा वेग वाढतो आहे, माघारी फिर. जमलेली माणसे ओरडत होती. कुंदाला फक्त रजिया दिसत होती. कसेही करून तिला वाचवायचा एवढाच विचार तिच्या मनात होता. कोणाचेही शब्द तिच्या कानावर पडत नव्हते. भरभर पोहत कुंदा रजियाजवळ पोचली. रजिया घाबरली होती. तिच्या नाकातोंडात पाणी गेले होते. रजिया, घाबरू नको, मी आले आहे. आता फक्त माझ्या दंडाला घट्ट धर. बघा, तर एवढीशी कुंदासुद्धा काय केलेली आहे, आपल्या जे येतं, जे कौशल्य आहे, जे शिकलेलं आहे त्याचा उपयोग ती तिने इथं केलेला आहे. तर बघा, प्रत्येक वेळेस जे शिक्षक सांगतात की एकमेकांना मदत करा, सहाय्य करा, तर ते इथं त्यांनी केलेलं आहे. नदीच्या पात्रात उडी घेतली कोणी? कुंदाने, आणि ती पोहत रजियाकडे गेली. पण लोक काय म्हणत आहेत, अरे एवढी एवढीशी ही कुंदा, तिला कशी वाचवणार, असा प्रश्न नदी किनाऱ्यावर उभे राहून माणसं करत आहेत. पण तिचं लक्ष होतं का तिकडे? नाही. किंवा कुंदा तू जाऊ नको पुढे, माघारी ये असं म्हणत असताना सुद्धा तिने दोन्ही त्यांच्या आवाजाकडे लक्ष न देता कुठे गेलेली आहे? रजियाकडे गेलेली आहे. जसं अर्जुनाने माशाचा डोळा बरोबर फोडला त्याप्रमाणे, म्हणजे आपलं लक्ष केंद्रित असलंही बा आजूबाजूला काय घडत आहे हे आपल्याला समजत नाही. ही आपल्याला काय करायचं आहे, हे गुण आपल्यालाही घ्यायचं आहे की एकाग्र होऊन, तल्लीन होऊन आपण आपला अभ्यास करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे ती पोहत पोहत गेलेली आहे रजियाकडे आणि घाबरू नको असं सांगून ती काय करते, माझ्या दंडाला घट्ट पकड असं ती सांगितलेली आहे. कुंदाने रजियाला रजिया रजियाला काठाकडे आणले. तोवर लोकांनी मोठा दोर पाण्यात सोडला होता. कुंदाने त्याला धरले. सर्वांनी या सर्वांनी या दोघींना बाहेर काढले. ही बातमी गावभर पसरली. बघा, कुंदाने काय केलं, रजियाला काठाकडे आणलेलं आहे दंडाला धरून. तोवर लोकांनी काय केलेलं आहे, पाण्यात एक मोठे दोर आणून सोडलेले आहेत आणि त्यावेळेस कुंदाने काय केलेलं आहे, दोरीचा उपयोग करून पकडून तिने काय केलेलं आहे, रजियाला बाहेर आणलेला आहे आणि ही बातमी गावभर पसरलेली पण आहे. ही बातमी रजियाच्या घरीही पोचली. तिची आई धावत आली. त्या दोघी सुखरूप पाहून तिने दोघींना घट्ट कवटाळले. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. कुंदा, आज तुझ्यामुळेच माझ्या रजियाचा जीव वाचला. केवढी धाडसी मुलगी आहेस तू. बघा, आईनं कौतुक केलेलं आहे. कोणाच्या आईनं? रजियाच्या आईनं कौतुक केलेलं आहे. आनंदाश्रू ओघळणे, आनंदाने डोळ्यात पाणी येणे. तर बघा, तिच्या डोळ्यात पाणी आलंय कोणाच्या? रजियाच्या आईच्या. ती दोघींना बघितलेली आहे, ते दोघं सुखरूप आहेत हे पाहिल्या पाहिल्या तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलेलं आहे आणि ती काय म्हणते की तू किती धाडसी मुलगी आहेस. बघ पुढे, रजियाने कुंदाला मिठी मारली. तोवर कुंदाचे आईबाबा आले होते. कौतुकाने व अभिमानाने त्यांनी मुलीला जवळ घेतले. आज साऱ्या गावात कुंदाच्या साहसाचीच चर्चा होती. साऱ्यांच्या कौतुकाच्या वर्षावाने कुंदा आनंदून गेली. बघा, रजियाने कुंदाला मिठी मारलेली आहे, कारण तिलाही समजलं की आपण बुडणार होतो, आपण वाचलो. हे ज्यावेळेस तिला समजलं त्यावेळेस तिने कुंदाला मिठी मारलेली आहे. आणि तोपर्यंत तर तोवर म्हणजे तोपर्यंत कुंदाचे आईबाबा पण तिथे आलेले होते. मग कौतुकाने आणि अभिमानाने त्यांनी मुलीला जवळ घेतलेली आहे. बघा, स्तुती, कौतुक आणि अभिमान, गर्व. तर गर्वाने की माझी मुलगी एवढं मोठं काम केली, हे त्यांना अभिमानाने गर्वाने त्यांनी काय केलेलं आहे, आई मुलीला जवळ घेतले. आणि साऱ्या गावाने पण कुंदाच्या साहसाचे म्हणजे धाडसाचे काय केलेले आहे, कौतुक केलेले आहेत. आणि कौतुकाने कौतुकाच्या साऱ्यांच्या कौतुकाचे वर्षावाने कुंदा आनंदून गेली. तर अशा प्रकारे ह्या पाठातून आपल्याला काय मिळतं की कसलंही प्रसंग आलं आणि जर आपल्याला एखादं गुण येत असेल, त्या गुणाचा उपयोग आपण त्या क्षणी करणं गरजेचं आहे, हे या पाठातून आपल्याला घ्यायचं आहे. ओके, धन्यवाद.